येता वेळेस iphone भेटला आहे. iphone हा कुठला आहे, 11 आहे की कोणता आहे माहिती नाही, पण हो हो या, हो हो या या, काय टेन्शन नका घेऊ, फोन आहे माझ्याजवळ. हा पण चालत्या बाईकवरून पडलेला आहे, म्हणून तुम्हाला हे दिसतात बघा, हे कोपरे बघा किती गाड्या गेल्या ह्याच्यावरून विचार करा.
Thank you so much.
तुमचा फोन ठीक आहे.
Thank you so much. Yes.
तर मित्रांनो आपल्याला iphone भेटला आहे. <clears throat> म्हणजे मी डेली जॉबसाठी इकडे येतो, नेरूलवरून वाशीला येतो. तर पाम बीच तुम्हाला माहिती असेल काही जणांना, पाम बीच म्हणून रोड आहे. तर येता वेळेस iphone भेटला आहे. iphone हा कुठला आहे, 11 आहे की कोणता आहे माहिती नाही, पण मिस कॉल तर येऊन गेलेत आहेत, पण मी उचलायच्या अगोदरचे मिस कॉल आहेत. तर बघूया आपण त्यांच्या फोनची वाट बघूया, जे पण कोणाचं असेल ते आपण देऊन टाकू, कारण आपल्याला माहिती आहे एक आपल्यातून जेव्हा फोन जातो तेव्हा आपल्याला किती टेन्शन येतो हे आपल्याला माहिती आहे. आपण किती विचार करतो, विचारात पडतो, विचार करतो त्या गोष्टीचा. तर त्या गोष्टीचा अनुभव आहे आपल्याला पण. पण ठीक आहे, आता आपण वाट बघूया. मी तिथे ॲक्च्युली 2 मिनटं थांबलो होतो फोन उचलल्यानंतर, पण ते काय आले नाही, मग मी निघालो तिथून. तर ठीक आहे, आता मी आलो आहे वाशीला, पोचलो आहे. त्यांच्या फोनची वाट बघूया आपण आणि ज्यांचा कोणाचा असेल ते देऊन टाकूया. शक्यतो आला फोन. हॅलो, एक मिनटं, त्यांचाच फोन आहे. हॅलो, हाँ भाई एक काम करो आप, मेरे पास है, कुछ टेंशन मत लो. ये अपना वाशी में है ना, वाशी सेक्टर 7 पोस्ट ऑफिस के पास आ जाओ. पोस्ट ऑफिस, हाँ हाँ, ओके ओके, मयूर चोगले. हो हो या, हो हो या या, काय टेन्शन नका घेऊ, फोन आहे माझ्याजवळ. पोस्ट ऑफिस, हो हो ठीक आहे ठीक आहे, या. तर त्यांचाच फोन आला मित्रांनो. चांगली गोष्ट आहे, सकाळ सकाळ एक चांगलं काम करतोय आपण. पण चांगलं तसं बोलायला म्हणजे ते बोलतो ना की कोणाच्या ह्याच्याशी खेळू नये आणि तसं आपण आपलं तसं मन नाही आहे की बाबा कोण एखाद्याची वस्तू आपण ठेवून द्यायची. तर मी आता त्यांच्याच फोनाची वाट बघत होतो आणि फोन आला. ॲक्च्युली येताना बाईकवर पण फोन येऊन गेले, पण ते मला समजलं नाही. पण मी आता जस्ट पोचलो आहे वाशीमध्ये. आता ते येतात आहेत बोलत आहेत, आपण तोपर्यंत थांबूया इथं, वेट करूया त्यांचा. कसं आहे ना, माझ्या पण लाईफमध्ये जवळजवळ 2-3 फोन गेले असतील. एकतर बाईकवरच असा रनिंगवरच पडला माझा आणि माझ्या भावाचा प्रवीणचा, दोन्ही पण फोन माझ्या खिशात होते ठेवलेले. आणि बाईकवर रात्री गावावरून निघालो होतो मुंबई यायला, आणि तेव्हा आमचे दोघांचे पण फोन कधी माझ्या खिशातून पडले मलाच माहिती नाही. तर तेव्हा माझा तर नवीनच फोन होता प्रवीणचा, तेव्हा काहीतरी 3-4 वर्ष त्याने यूज केला होता फोन, पण माझा रिसेंटली घेतलेला होता, म्हणजे 15 ते 20च दिवस झाले होते तेव्हा. काही दिवस मी असे घालवलेत ते, कारण मी तो 25,000चा मी तो फोन घेतला होता तेव्हा, आणि तो 15 ते 20 दिवसात माझ्या हातून हरवला गेला, बाईकवरून पडला. तर आता हा बघा, हा पण चालत्या बाईकवरून पडलेला आहे. म्हणून तुम्हाला हे दिसतात बघा, हे कोपरे बघा किती गाड्या गेल्या ह्याच्यावरून विचार करा. पण कोणी उचललं नाही, आता कोणाला दिसलं असेल नसेल, कारण तो रोड पण असा आहे ना, सर्व गाड्या स्पीडवर असतात, जवळजवळ 70 ते 80ची स्पीड आहे त्या रोडवर, पाम बीचवर. तर माझं कसं डेली रुटीन आहे, म्हणजे मी नेरूलवरून वाशीला येतो. तर आता हा भेटला आपल्याला, हे बघा कॅमेऱ्याला पण नॉर्मली मला वाटतं एवढा नाही क्रॅशेस आहेत, पण थोडे आहेत. आणि नशीब कवर आहे, नाहीतर मोबाईलची पूर्ण वाट लागली असती. ठीक आहे, आता ते दादा येतात आहेत, त्यांचं त्यांना फोन देऊया आपण, कारण फोन गेल्यानंतर किती दुःख आणि किती बॅड फिलिंग्स असते ना ती मला चांगलेच अनुभवलो आहे मी, चांगलेच अनुभवतो आहे, कारण माझे पण 2 फोन गेलेत आहेत. त्याच्यामुळे कोणाच्या भावनांशी खेळायला हे आपल्याला आवडत नाही आणि प्रॉपर ते चुकीचं आहे. तो ठीक है, अभी वो दादा आएंगे, अपना फ़ोन लेके जाएंगे और देखते.
A few moments later.
शक्यतो हेच आहेत मला वाटतं, हे बघा, हां हेच आहेत, हेच आहेत. ओ दादा, तुम्ही आहात का? हे बघा तुमचा फोन, ठीक आहे.
भाई, thank you so much. Thank you so much. Yes.
आणि जस्ट मी तिथून क्रॉस होताना बघितलं मी, तर ते मला कसं, मला तर माहिती आहे की एखाद्याचा फोन गेल्यानंतर आपल्याला किती त्रास होतो, त्याच्यामुळे मग मी ते गाडी थांबवली, मी स्वतः घेतला फोन.
हां हां हां
आणि तुमचे कॉल भरपूर येऊन गेले होते. येताना पण मला वाटतं बाईकवर तुमचे कॉल आले होते, पण मी काय उचलले नाही.
हां. नाही, ऑफिशियल ऑफिशियल फोन आहे ना, तर त्यामुळे कॉल कोणा ना कोणाची येत राहणार.
अच्छा अच्छा
हा शेवटी मी तुम्हाला जर फोनवरून केला तर मित्र होता ऑफिसचा.
अच्छा अच्छा, हां हां,
मी ऑफिसमध्ये पोहोचलो, मी रिटर्न गेलेलो, बट फोन भेटला नाही.
हम्म, हम्म.
बरं झालं नशिबाने तुम्ही भेटले.
नाही नाही,
Thank you so much. हां, thank you so much भाई.
okay okay, thank you.
तुम्ही पोस्टामध्ये का इथे?
नाही नाही, मी इथंच जॉब करतो. आता इथून मी BKCला जाणार.
हां.
आता नशीब तुम्ही लवकर मला म्हणजे कॉल तुमच्या मला माहिती आहे कॉल येणार येणार म्हणजे येणार, म्हणून मग मी काय केलं, इथं पोचलो आणि मग फोन तो रिसीव्ह केला.
अच्छा. हां
येताना पण ॲक्च्युली 2-3 फोन आले, पण मी पण आज लेट झालो.
हां.
मी इथं 9:30 वाजता येत, आता 10:30 झालेत.
बरोबर.
तर मग मी पण जरा घाईघाईतच होतो.
नाही, बरं नशिबाने तुम्ही भेटले. माझ्या फोनचा म्हणजे फोन नाही, पण ते डेटा असतो ना त्याच्यामध्ये, मग डोकं थोडंसं हे होतं.
हां हां हां, नाही नाही, तो डेटा महत्त्वाचा आहे, फोन महत्त्वाचा ना आपलं. जे काय ऑफिशियल म्हटल्यावर तुमचं सर्व त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स असणार.
Yes.
नाव का तुमचं?
निरंजन तिडके.
निरंजन तिडके. राहायला कुठं आपण?
सीवूड्स, नेरूळ, नवी मुंबई.
हां हां, मी पण तिथंच नेरूळला. माझं डेली रुटीन आहे, नेरूळ ते इथं वाशी.
अच्छा.
हां, वर्ष झालं तर मला.
हां.
ठीक आहे, चला चालेल चालेल, thank you sir.
ठीक आहे, ओके, चालेल. Thank you, bye.
हे निरंजन तिडके. तर चला, आपलं काम झालेलं आहे, आपण त्यांना फोन दिला आहे, आपल्याला thank you बोलून ते त्यांच्या मार्गाला आणि आता आपण आपल्या मार्गाला. म्हणजे आपण पण ठेवून काय करणार दुसऱ्यांची वस्तू. आपली वस्तू गेले, एखादी आपली नवीन वस्तू गेली की आपल्याला माहिती आहे आपल्यावर काय प्रसंग येतो आणि आपण किती टेन्शनमध्ये जातो. तो बिचारा तो पण टेन्शनमध्येच असेल. तर हे सर्व गोष्टी माहीत आहेत आपल्याला. तर फायनली दादा आले, फोन घेऊन गेले. आपल्याला मस्त सकाळ सकाळ आपल्या हातून चांगलं काम घडलं हे महत्त्वाचं आहे. आणि ते पण बिचारे खुश झाले, जरा बरं वाटलं त्यांना की ते पण विचार करत होते की चांगलं, मग ते बोलले स्वतः की चांगलं झालं की तुमच्या हाताला मोबाईल लागला, तुमच्यासारखी माणसांनी म्हणजे ठेवून घेतलं चांगलं, मला फोन रिसीव्ह केला, माझा फोन रिसीव्ह केला, मला इथं बोलवलं फोन घ्यायला. तर चांगलं वाटलं जरा आपल्याला पण जरा सकाळ सकाळ काय चांगली कमेंट आली एखाद्याकडून. चांगलं काम कराल तर चांगलीच कमेंट मिळेल तुम्हाला. चलो अभी अपना दिनचर्या शुरू करते हैं. कामावर आलोय. चला आता व्हिडिओ आवडला असेल आजचा तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.